नाही, फक्त बिल दुरुस्त व्हायला पाहिजे. कुठल्या आधारे बिल दुरुस्त करायचं? ज्या ग्राहकांचे मीटर फॉल्ट आहे तिथं दुसरं एक तर मीटर बसवायला पाहिजे आपल्याला. काय आता मीटर बसवायचं म्हटलं तर आपल्याला जुनी मीटर बसवून चालत नाही आहे. मीटर फॉल्टी असेल तर आपल्याला जी पॉलिसी आहे आता शासनाची, त्या शासनाच्या पॉलिसीप्रमाणे आपल्याला ही ही एजन्सी आहे, ती अदानी एक एजन्सी आहे, ही मीटर आपलीच आहेत, महावितरणचीच मीटर आहेत ती, त्याच्यावर लिहिलेलं आहे. ती मीटर बसवून त्या ग्राहकांचा आपल्याला वापर साधारण एक 4 दिवसाचा, 8 दिवसाचा आपण वापर बघूया किती होते त्याचा. नाही नाही, ऐका फक्त. काय?
कशाला बसवलं त्यांचेच बघा आधी पहिले.
नाही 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 नाही, काय त्या ग्राहकांचा वापर आपण चेक करूया आणि त्यानुसार आपण एक त्या ग्राहकांची बिलं दुरुस्त करूया आपण सगळी.
बोला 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 बोला. वाढीव बिल.
आणि हा वाढीव बिलं वाटलं तर आणखी
पण तो तुम्ही जे म्हणता स्मार्ट मीटर बसवून मला सांगा, 8 दिवसात
हो साहेब, एका महिन्यात 10,000 रुपये येतात, पुढच्या महिन्यात 2,000 कसं
स्मार्ट मीटर बसवून
एवढे मीटर आहेत का?
आहे?
2.5-3 हजार, 4,000.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही.
तुम्ही ह्या लोकांची जी फॉल्टी मीटर आहेत ना, त्यांना स्मार्ट मीटर बसवणार आणि नंतर तुम्ही दाखवणार हे मीटर एवढं बिलच तुमचं एवढं आहे म्हणून सांगणार. काय गरज नाही, असं बसवून नका.
हे मीटरच नको.
ते आहे तेच राहू दे. ते नको मीटर.
स्मार्ट मीटर मिनिमम बिल.
यांच्या माती स्मार्ट मीटर बसवणार आणि सांगणार हे बिल बरोबर आहे तुमचं म्हणून.
हो साहेब, हे बघा,
काय करू नका, काय गरज नाही आहे,
शासनाला कळवा, हे मीटरच नकोय.
आवश्यकता नाहीये.
पूर्वीचे मीटर होते तेच मीटर द्या, तोपर्यंत बसवू नका, तसंच राहू दे.
आहे त्या मीटर प्रमाणे बिल सांगा.